मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur, तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा आमचा हा यूट्यूब चॅनल. आजचा हा विषय तसा कुठल्याही व्यावसायिक किंवा रिलेशनशिपशी रिलेटेड नसून थोडंसं एक सामाजिक बांधिलकी म्हणून मी हा करत आहे. मित्रांनो, या जगामध्ये अनेक जग किंवा अनेक वर्ल्ड स्वतःचे ऑपरेट होत असतात. छत्रपती संभाजीनगरच्या बाजूलाच खुलताबादजवळ एक सुलीभंजन नावाचं जागा आहे आणि ही जागा तसं पाहायला गेला एक आध्यात्मिक ठिकाण आहे. तिथे एक दत्त मंदिर आहे आणि दत्त मंदिराची आख्यायिका अशी आहे की जिथे जनार्दन स्वामी आणि एकनाथ महाराज यांनी तपश्चर्या केलेली आहे. तिथे उंचावर असलेलं हे ठिकाण आहे, त्यामुळे पाऊस पाऊस पडला की ते अतिशय हिरवंगार होऊन जातं आणि साहजिकच ते कोणालाही खुणावतं तिकडे येण्याकरता. मित्रांनो, एक बातमी दोन दिवसापासून या सुलीभंजनशी रिलेटेडच चर्चेत आली आहे. ती म्हणजे एका तरुणीने रिव्हर्स गाडी घेत असताना रील बनवायचं ठरवलं. तिचा मित्र रील घेत होता आणि ती गाडी ती तसं बघायला गेलं ते डेंजरस एरिया आहे तो, पूर्ण डोंगर असल्यामुळे आणि अनप्रोटेक्टेड डोंगर आहे. ती गाडी त्या दरीत पस कोसळली आणि त्या तरुणीचा मृत्यू झाला. घटना दुर्दैवाची आहे, पण मला एक कळत नाही मित्रांनो, हा याला बेजबाबदारपणा म्हणायचं बेजबाबदारपणा म्हणायचा, याला वेडेपणा म्हणायचं की याला अजून काय म्हणायचं? म्हणजे यामधून आपल्याला ही मृत्यू हा मृत्यू आहे शेवटी. त्या फॅमिलीच्या जो लॉस झालेला आहे, ज्या घरातली ती तरुणी मृत मृत पावलेली आहे, तिच्याशी पूर्ण संवेदना आहेत. पण मला एक कळत नाही की हे हा इतका साध्या गोष्टीमध्ये आपली तरुणाई ही वेडेपणा करते, त्यांच्या त्यांच्या जाणीवा बोथट झालेल्या आहेत की त्यांना अंदाजच नाही आहे की आपण काय करतोय, कळत नाही आहे मित्रांनो. म्हणजे सेल्फी घेताना मृत्यू होत आहेत, कुठेतरी धबधब्याच्या काठाशी गेले आणि तिथे मृत्यू झाला, रेल्वेच्या ट्रॅकच्या बाजूला रेल्वेचा बाजूला ट्रॅक हे घेताना मृत्यू झाला. अशा असंख्य उदाहरणं आपल्याला आजकाल ऐकायला मिळतात, वाचायला मिळतात, बघायला पण मिळतात, व्हिडिओज पण असतात त्याचे. हा बेजबाबदारपणा आहे, हा वेडेपणा आहे की जाणीव नसल्याचा परिणाम आहे? हे खरंच थोडंसं संशोधन करण्याचा विषय. आणि ज्यांच्या घरामध्ये यंगस्टर्स आहेत त्यांनी कदाचित त्यांच्या घरातल्या मुलांना मुलींना काउन्सिलिंग करायची गरज आहे असं मला वाटतं. कारण तुमच्या आमच्या घरातल्या एखाद्या व्यक्तीचा असा वेडेपणा झाल्यानंतर हळहळ व्यक्त करणं किंवा त्याविषयी थोडीशी जाणीव असल्यासारखं काहीतरी चार शब्द बोलणं यांनी हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही आहे मित्रांनो. खरंच हा विचार करण्याची गरज आहे की तरुणाई तसं बघायला गेलं हुशार असूनही एवढी बिंडोकपणे का वागते? असं का होतं की त्यांना इतक्या सामान्य गोष्टीची पण जाणीव नसते किंवा इतक्या साध्या गोष्टीसुद्धा त्यांचे सेन्सेस काम करत नाहीत. मित्रांनो, काही घटना घडल्यानंतरच आपण त्याचा विचार करायला लागतो. म्हणजे हे डोंगराच्या काल एक अजून एक बातमी होती, दोन चार दिवसाची सुट्टी म्हणून नाशिक जवळच्या सौंदर्य व्हॅली जी आहे त्याच्यामध्ये इतकी गर्दी झाली होती की चेंगराचेंगरी व्हायची वेळ आली.
हे जे कल्चर डेव्हलप होत चाललंय आणि आपण जे बघत चाललेलो आहोत ना की दोन दिवस सुट्ट्या मिळाल्या, हुंदडून घ्यायचं, मग रिस्क घ्यायची, कुठेही नाईट आउट्स करायचे, कुठेही डोंगरावर चढायचं, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या ट्रेनिंग्स घेतलेल्या नसतात. आईवडील पण त्यांच्या काही जाणीवा नसतात की हे मुलं कुठे जात आहेत, काय करतायत. विचारलं तर मुलं रागवतात म्हणून आईवडील चूप बसलेले असतात किंवा खोटं बोलून मुलं बाहेर जातात हे माहिती असूनही आईवडील काही करत नाहीत. असे असंख्य प्रकार घडत आहेत मित्रांनो. त्याचा परिणाम ह्युमन लॉस होतो हे लक्षात. म्हणजे आज ती तरुणीचा मृत्यू हा एक ह्युमन लॉस आहे. आपण तो आणि तिचा मित्र बिचारा तो जेलमध्ये गेलेला आहे, त्याचं काही कारण असेल, तो चूक आहे बरोबर आहे, कायदा ठरवेल, कायदा त्याचं त्याच्या बाजूनी त्यांचा निकाल देईल. पण आज दोन व्यक्ती, दोघांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं असं म्हणायला हरकत नाही ना. एकाचा मृत्यू झाला आणि दुसरा जेलमध्ये, त्याच्यावरती केस चालेल, सुटेल नाही सुटेल माहीत नाही, पण त्यांच्या कुटुंबियावर काय परिणाम होणार आहे, त्यांच्या आजूबाजूच्या लोकांवर काय परिणाम होणार आहे आणि या सगळ्या गोष्टीला जबाबदारी कोणाची हे सुद्धा समजून घेण्याची गरज आहे मित्रांनो. कुटुंब व्यवस्था इतकी ढासळत चाललेली आहे की कुटुंबातले सदस्य काय करतात हे एकमेकालाच माहीत नसतं किंवा त्यांनी काय करावं किंवा नाही करावं याच्याविषयी पालक बोलायला पण धजावत नाहीत. इतकी घरामध्ये वाईट परिस्थिती निर्माण झाली आहे का की अशा घटनातूनच फक्त कळतं की आपल्या घरातलीच मुलं काय करतायत. ड्रग्सचं प्रमाण वाढत चाललेलं, व्यसनाधीनता वाढत चाललेली, या प्रकारचं फ्रीकआउट होणं वाढत चाललेलं आहे. याचं कारण एकच आहे मित्रांनो, कुटुंब हे कुटुंबासारखं ऑपरेट होत नाही आहे सध्या. कुटुंब हे एक जस्ट ज्याला आपण लिव्हिंग इन रिलेशन टाईप, सगळेजण एकत्र येत आहेत, एकत्र राहत आहेत आणि everybody is doing their own stuff. मित्रांनो, मला असं वाटतं कुटुंब व्यवस्था सुदृढ करण्याची वेळ आलेली आहे. कुटुंबानी हा विचार करण्याची गरज आहे एकत्र की हे ते वोक कल्चर वगैरे वगैरे जे म्हणतात ना, हे सगळे असे कल्चर्स, फ्रीकआउट होणं, मनाला येईल तसं वागणं, हे आपल्या घरापर्यंत पोचू द्यायचं आहे का की आपण आपल्या घरात कुठला लॉस झाल्यावरच डोळे उघडायचे हे ठरवावं लागेल मित्रांनो प्रत्येकाने. आणि माझ्या घरात झालं नाही म्हणजे मी सेफ आहे हे म्हणणं पण चूक आहे. कदाचित त्या मुलांच्या आणि त्या मुलीच्या आईवडिलांना कालपर्यंत याची कल्पना नव्हती की त्यांच्या घरापर्यंत कुठलं संकट येऊन थांबलेलं आहे. त्यांना आज ते फेस करावं लागतं. मित्रांनो, माझं तुम्हाला या व्हिडिओद्वारे एकच इन्व्हिटेशन आहे, थोडंसं घरामध्ये मुलांकडे लक्ष देण्याची गरज आहे, त्यांचं काउन्सिलिंग करण्याची गरज आहे, त्यांच्या भावना काय काय बदलत जातात याच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. अन्यथा खूप उशीर झालेला असेल. मित्रांनो, मी या व्हिडिओ तिथेच थांबतो. मला अशी आशा आहे की या व्हिडिओमुळे तुमच्या कुटुंबाकडे तुमचं थोडंसं लक्ष वाढलं, मुलांकडे थोडंसं लक्ष वाढलं तर या व्हिडिओचा उद्देश सक्सेसफुल झाला असं मी समजेल. लाईफ कॅटलिस्टच्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचे हे व्हिडिओ असेच बघत राहा. नमस्कार.